शिष्यवृत्ती परीक्षा इयत्ता पाचवी. उदाहरण एक, एका कंपनीत पंच्याण्णव कामगार समान पगारावर काम करतात. त्यांच्या पगारासाठी कंपनीला दरमहा आठ लाख सात हजार पाचशे रुपये लागतात. तर प्रत्येक कामगाराला किती पगार मिळतो? उत्तरासाठी पर्याय चार दिलेले आहेत. नऊ हजार पाचशे, नऊ हजार चारशे, आठ हजार चारशे, आठ हजार पाचशे. यासाठी आपल्याला या मोठ्या संख्येतून भागाकार करायचा आहे. आठ लाख सात हजार पाचशे भागिले पंच्याण्णव. भागाकार करण्यासाठी पाढा या पद्धतीने तयार करायचा आहे. पंच्याण्णव गुणिले एक, पंच्याण्णव गुणिले दोन, पंच्याण्णव गुणिले तीन. तर अशा प्रकारे भाग आल्यानंतर उत्तर येतं आठ हजार पाचशे. म्हणून उत्तराचा पर्याय क्रमांक भरीव गोल या पद्धतीने करा. आठ हजार पाचशे हे उत्तर.